ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
नमस्कार.
आज आपण सासवड शहरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष माननीय संतोषजी जगताप, मार्केट कमिटीचे विद्यमान संचालक माननीय भानुकाका जगताप आणि ग्रामीण भागामध्ये तरुणांचं नेतृत्व करणारे आणि महत्त्वाचं जनसंधारणाचं मोठं काम करणारे आमचे पांडुरंग देवकर या ठिकाणी उपलब्ध आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. या मतदारसंघातून विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे पुन्हा तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. अद्याप विरोधी पक्षांनी उमेदवार जाहीर केलेला नाही. या परिस्थितीमध्ये पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये काय परिस्थिती राहील, निवडणुकीचं वातावरण कसं राहील, याबाबत आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. मागील 2014च्या निवडणुकीत अनामित उमेदवार जानकर असतानाही त्यांना 4,52,000 मतं मिळालेली आहेत. सुप्रियाताईंना खरं तर त्यांचा बालेकिल्ला बारामतीमध्ये देशात पवारांचा बालेकिल्ला समजला जातो.
आवाज लावा मग.
अजितदादा पवार, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी उच्चांकी मताधिक्याने या मतदारसंघातून विजय मिळवलेला आहे. अनेक लाटा या मतदारसंघाने पचवलेल्या आहेत, परंतु ही सीट कायम राखण्यात त्यांनी अद्यापर्यंत यश मिळवलेलं आहे. परंतु 2014च्या निवडणुकीत मात्र सुप्रियाताईंना काठावर पास व्हायला लागलेला आहे. आता माझा पहिला प्रश्न सासवड शहरचे माजी अध्यक्ष आणि एकनाथ काका जगताप प्रतिष्ठान, की ज्या प्रतिष्ठानच्या वतीने विविध समाजोपयोगी कामं केली जातात आणि कार्यक्रम केले जातात, सायकल वाटप असेल, पाण्याचे टँकर वाटप असेल, कॉम्प्युटर वाटप असेल, गोरगरिबांना कपड्याचं वाटप असेल, असे विविध उपक्रम ते वर्षभर साजरे करत असतात. राजकीय आणि सामाजिक कामात शिक्षण क्षेत्रामध्ये एका चांबळीमध्ये श्रीनाथ शिक्षण संस्थेचे ते सचिव आहेत, तिथेही शिक्षण देण्याचे ते पवित्र काम करतायत. त्यामुळे तरुणांचे प्रश्न, मुलींचे प्रश्न, विद्यार्थिनींचे प्रश्न, समाजाच्या प्रश्नांची त्यांना अतिशय चांगली जाणीव आहे. माझा त्यांना पहिला प्रश्न आहे की सासवड शहरचे तुम्ही अध्यक्ष होता राष्ट्रवादीचे, तर सासवड शहरामध्ये गेली राष्ट्रवादीची जी अधोगती झालेली आहे आणि ही निवडणूक सुप्रियाताईची आहे, स्थानिक राजकारणाचा परिणाम सुप्रियाताईच्या निवडणुकीवर काय होणार आहे याबाबत आपण सांगा.
सासवड शहरामध्ये आपण जे आत्ता म्हणला की राष्ट्रवादीची अधोगती झालेली आहे, तर अधोगती असं म्हणता येणार नाही. फक्त सासवडमधील जे राष्ट्रवादीचे मतदार आहेत ते बाहेर पडत नाहीत किंवा दाखवून देत दिसून येत नाही. पण ज्यावेळेस मतदानाच्या दिवशी मतदान करायचे त्यावेळेस मतदान हा सुज्ञ आहे, तो बरोबर सुप्रियाताईच्या घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबून ताईंना मताधिक्य देत आलेलं आहे.
स्थानिक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नगरपालिके निवडणुकीत घड्याळ चालणार नाही, इतर चिन्ह घ्या असा आग्रह धरला. घड्याळ चिन्ह टाळून राष्ट्रवादीने निवडणूक लढवली, विरोधी पक्षांना मदत केली, अशी वस्तुस्थिती आहे. आपलं काय मत?
नाही, स्थानिकमध्ये इतर पक्षांना मदत नाही केली आम्ही. इतर शिवसेनेशीच राष्ट्रवादीने, मी त्यावेळेस अध्यक्षच होतो, त्यावेळेस शिवसेनेशी आम्ही पुरस्कृत आघाडी तयार केली शिवसेना आणि राष्ट्रवादीने मिळून. कारण त्यावेळेस आमचा जो मित्रपक्ष आहे काँग्रेस, यांच्याशी आमचं चर्चा चालू होती, पण त्यांनी त्यावेळेस काय आम्हाला त्या चर्चेमध्ये म्हणजे त्यांच्याबरोबर सामावून न घेतल्यामुळे आम्हाला तो पर्याय स्वीकारावा लागला, म्हणून आम्ही शिवसेनेबरोबर.
घड्याळ चिन्हाचा का वापर केला नाही आघाडीत तुमच्या युतीत?
एक घड्याळ चिन्हाचा वापर करा असं काय हे नव्हतं, पण पहिल्यांदा दोघांनीही एक चिन्ह घेऊन लढायचं ठरलं होतं, पण नंतर शिवसेनेने स्वतःचं धनुष्यबाण वापरलं, पण आम्ही आमच्या आघाडीच्या ह्याच्यामुळं जे मिळेल ते चिन्ह घेऊन आपण लढलो असं
नाही, काय झालं, सासवड शहरामध्ये शिवसेनेचं धनुष्यबाण जोरात चाललं, त्यामुळे भले त्यांच्या अध्यक्षपदाचा उमेदवार पराभूत झाला असेल, त्यांचे जे काही एक दोन नगरसेवक आले ते चिन्हावर निवडून आले. यामध्ये राष्ट्रवादीचं नुकसान झाले का नाही वाटत का आपल्याला?
नाही. चिन्हाचा थोडा फरक पडला असता, नाही असं नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. चिन्हामुळं आमचं चिन्हसुद्धा घड्याळ जे आहे ते सर्वांना लक्षात राहिलं असतं किंवा त्या पद्धतीने थोडा फरक पण झाला असता. ते थोडंसं पण नाही घेतलं आम्ही त्यावेळेस ते चिन्ह.
माझा दुसरा प्रश्न आहे, या पांडुरंगजी देवकर हे ग्रामीण भागामध्ये खरं काम करतात. आजही पुरंदरमध्ये पाण्याची परिस्थिती सुधारलेली नाही. खासदार सुप्रिया सुळे, विशेषतः पवार साहेबांनी जे पुरंदर उपसा सिंचन योजना आणलेली आहे, जानाई सिरसाई योजना आणलेली आहे, ती अद्याप पूर्ण 100% कार्यरत नाही. आणि अलीकडच्या काळात सुप्रियाताईंनी काय मोठं असं काम केलंय का जानाई शिरसाई किंवा पुरंदर उपसासारखं, की ज्याचा थेट नागरिकांना, शेतकऱ्यांना फायदा होईल? आपलं काय मत?
मुळातच तुम्ही आता पुरंदर उपसाचा जो उल्लेख केला, ही योजनाच मुळात पवार साहेबांनी मार्गी मार्गी लावलेली आहे. आणि पुरंदर उपसामुळेच आज पूर्व भागात जे काय म्हणजे दिसतंय सगळं चित्र, आज अशी परिस्थिती आहे की पुरंदरचा पूर्व भाग हा पुरंदर उपसामुळेच तरलेला आहे. नाहीतर नागरिकांना विस्थापित होण्याची पाळी आली असती. कारण 2001 ते 2004चा दुष्काळ पूर्व भागाने पाहिलेला आहे. त्या काळामध्ये नाझरे सुपे, राजुरी, इकडं शिवरी, इकडं पारगाव इथपर्यंत चार छावण्या होत्या. लोकांना सगळे कामधंदे सोडून जनावरं घेऊन ते एकच काम लागलं होतं की लोकांनी मागून डबा द्यायचा, जनावरं सांभाळायची. अतोनात हाल त्यावेळेस लोकांचे झाले होते. पण पवार साहेबांनी त्यावेळी केलेली पुरंदर उपसा योजना आज चांगल्या प्रकारे चालू आहे. तर थोड्याफार प्रमाणात त्याच्या काही त्रुटी आहेत, परंतु निश्चितपणानं ताई भविष्यात या योजनेकडं लक्ष देतील. आणि दादांनी सुद्धा मागे एक शब्द दिलेला आहे, त्यावेळेस पाझर तलाव फिडिंगसाठी 90 कोटी रुपयाची तरतूद होती. आता ती काळानुरूप त्याची किंमत वाढली असेल, परंतु भविष्यात ताई त्या पाझर तलाव फिडिंगकडं लक्ष देऊन त्यात सुद्धा ते प्रश्न मार्गी लावतील आणि लोकांचं ते समस्या सुटण्यामध्ये मदत होईल. पण ताईंचं काम पूर्व भागामध्ये चांगलं आहे. दुसरी गोष्ट, ताई या जनसामान्य सगळ्यांची नाळं ओळखून आहे, त्यामुळं ग्राउंड लेवलवर काम करतात, त्यांना काय अडचण येणार नाही असं मला वाटतंय.
ताई गेली 5 वर्ष लोकसभेत काम करतायत विरोधी पक्षात म्हणून. त्या अगोदर 5 वर्ष, 10 वर्ष राज्यसभेत, 5-6 वर्ष आणि लोकसभेत 5 वर्ष सत्तेत असताना ताईंनी पुरंदरमध्ये कुठं कोल्ड स्टोरेज काढलेत का शेतकऱ्यांसाठी? महिलांसाठी रोजगाराची काही मोठ्या प्रमाणात निर्मिती करण्याचा काय प्रोजेक्ट केलाय का? प्रत्यक्षात उभा केलाय का? केंद्राचा एखादा मोठा निधी आणून इथं काही भव्य दिव्य प्रकल्प उभा केलाय का? कारण पवार साहेबांच्या कन्या म्हणून सुप्रियाताईंची या देशात ओळख आहे. सुप्रियाताईंना नॅशनल लेवलला एका राष्ट्रीय पक्षाच्या नेत्या म्हणूनच ओळखलं जातं. त्या दृष्टीने सुप्रियाताईंचं भरीव काम काय?
नाही तर सगळीच कामं भरीव म्हणावं लागतील. भरीव आता छोटं आणि मोठं असं कामाचं कंपॅरिझन करता येणार नाही, कारण मुळातच हा राष्ट्रवादी पक्ष आहे, तो मुळातच ग्रामीण भागातला पक्ष आहे. असं भव्यदिव्य काम करायचं आणि त्याचा कुठंतरी लय गाजावाजा करायचं अशातला काही भाग नाही. छोटं काम असेल तर ते चांगल्या प्रकारे दाखवून देतात. आता मुलींना सायकल वाटप असेल, आता तुमच्या विरोधक म्हणतायत की सायकल वाटायचं काम काही खासदारांचं आहे का, कानातली यंत्र किंवा ज्येष्ठ नागरिकांना ज्या ज्या काही सुविधा देत आहेत ते असं म्हणतायत की, पण नाही, मुळातच नागरिक हा प्रथम घटक मानून त्याच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या त्याला पुरवल्या पाहिजेत, त्याच्या अडीअडचणी आहेत त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर मग पुढचं जे काही विषय आहेत, मोठे मोठे प्रकल्प, आता मोठे प्रकल्प येत राहतात, होत राहतात. आता भविष्यात इथं काही जे विमानतळाच्या संबंधित चाललेलेच आहे की आता तो एक मोठा प्रकल्प आहे, त्याला तरी ताईंची कुठं असे बाबा की विरोध नाही. ताई सांगतातच की विकास म्हणजे पूर्णतःच पवार फॅमिली अशी म्हणतात की आमचा विकास कामाला कुठं विरोध नाहीये, परंतु मोठं काम होत असताना आता लोकांच्यावर काय अन्याय होणार नाही याची देखील आम्ही दक्षता घेऊ, अशा प्रकारचं आहे. आता कोल्ड स्टोरेजच्या संबंधी तुम्ही काय म्हणताय, आता इथं भानुकाका बसले, त्यांनी सुद्धा आता भविष्यामध्ये मार्केट कमिटीने दिव्यासारख्या ठिकाणी देखील मोठी मार्केट कमिटीचा विस्तार करून त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेजचा हा एक विचाराधीन ज्या काही गोष्टी आहेत होत राहतील भविष्यात, पण आता काही अडचणी असं वाटत नाही. ताईंचं काम चांगलं आहे.
आत्ता तुम्ही जो म्हणताय ना ताईंचं भरीव काम, तर भरीव कामामध्ये ताईंनी साहेबांना शिफारस करून आपल्या तालुक्यामधील जवळार्जुन आणि गुळुंचे ही दोन गावं दत्तक घ्यायला होती. तर जवळार्जुन सारख्या गावामध्ये महिलांकरता त्यांनी दोन प्रोजेक्ट आणलेले होते आणि त्या दोन प्रोजेक्टमुळं इतका फायदा तिथल्या महिलांना स्वयंरोजगार निर्मिती होऊन त्याचा फायदा चांगल्या प्रमाणात झालेला आहे.
रोजगार निर्माण.
म्हणजे त्या पद्धतीने तिथं पण काम चालू आहे आत्ता.
माझा पुढचा प्रश्न आहे मार्केट कमिटीचे डायरेक्टर आणि ते व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी आहेत भानुकाका जगताप यांना, की नीरा मार्केट कमिटी ही बारामती मतदारसंघातली सर्वात नामांकित आणि महत्त्वाची बाजारपेठ असणारी मार्केट कमिटी आहे. पूर्वी या मार्केट कमिटीत एवढा मोठा लिलाव व्हायचा गुळांचा, धान्याचा मोठे लिलाव व्हायचे. मला आठवतंय सासवडच्या बाजारपेठेत निऱ्याच्या तुमच्या मार्केट कमिटीच्या आवारात गुळ ठेवायला जागा नसायची. आज मात्र मार्केट कमिटी अत्यंत डबघाईला आलेली दिसते. आपण जर बारामतीची मार्केट कमिटी पाहिली, जुन्नर नारायणगावची मार्केट कमिटी पाहिली, कोल्हापूरची मार्केट कमिटी पाहिली, तर या मार्केट कमिटी स्वयंपूर्ण झालेल्या आहेत. त्यांच्याकडं पेट्रोल पंप आहेत, त्यांच्याकडं स्वतःची कीटकनाशकाची खरेदी विक्रीची दुकानं आहेत, शेतकऱ्यांना सल्ला देणारी केंद्र आहेत, नवीन नवीन जे शेती संशोधनामध्ये ज्ञान उपलब्ध आहे ते शेतकऱ्यांना ते उपलब्ध करून, मग यासाठी तुम्ही मार्केट कमिटी, नीरा मार्केट कमिटीने काय पुढाकार घेतलाय आणि खासदार सुप्रिया सुळेंनी तुम्हाला काय याबाबत मार्गदर्शन दिलंय, निधी दिलाय, याबाबत आपण सांगा.
कसं आहे, मार्केट कमिटी जुनी मार्केट कमिटी आपली Nira market committee. Nira market कमिटीच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर आपल्या मार्केट कमिटीने व्यवसाय हा पहिल्यापासून केलेला नाही.
यात बारामती सुद्धा गाव आहेत तुमच्या मागच्या.
बारामतीचे 16 गाव आहेत.
हा,
निरेसारख्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, सगळं आहे, पण मार्केट कमिटीने पहिले जे लोक आले त्यांनी कुठलाही व्यवसाय केला नाही. आता आम्ही आता टकले बाबा असतील यांनी ते एक 10 पेट्रोल पंपाचं एक तर चालू केलेलं आहे.
प्रपोजल दिलंय तुम्ही.
चालू होईल आता प्रपोजल, म्हणजे चालू होईल, पंप चालू आहे, निरे लायसन मिळालेलं आहे.
बर बर, अरे वा, गुड गुड, व्हेरी गुड. म्हणजे लायसन मिळालंय तुम्हाला, Very good.
आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणताल तर आम्हाला दिव्यासारख्या ठिकाणी जर 4 एकर आम्हाला जागा, ती 5 एकर जागा जर मिळाली तर आम्ही तिथं भविष्यात ते ताईंनी आम्हाला त्याच्यासाठी बहुत चांगली मदत केलेली आहे. मुंबईला गेलो
अहो 5 आणि 4 5 एकरात आता राहिलं नाही दिवस, तुम्ही विमानतळ इथं आणताय, 100-200 एकर जमीन मार्केट यार्डला घ्यायची, एक्सपोर्ट करायला पाहिजे तुम्ही.
नाही, कसं आहे, विमानतळ जरी आलं तरी आमची मागणी 5 एकराची आहे, पहिली होती पहिल्यापासून.
त्यावेळेस विमानतळाचा हे नव्हता.
त्यावेळी विमानतळाचा काय प्रश्न नव्हता. आता 5 एकरात आमच्या ताईंनी सुद्धा आम्हाला सांगितलं की बाबा कोल्ड स्टोरेज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची राहण्याची सोय करू तिथं.
माल ठेवून.
फक्त आम्हाला जागा मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
माझा पुढचा प्रश्न आहे संतोष जगताप यांना की सुप्रियाताईंना जर तुम्हाला मताधिक्य वाढवायचं असेल, विरोधी पक्षाच्या नेत्याचं उमेदवाराचं मताधिक्य घटवायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी संघटना आहे ती खरी मजबूत पाहिजे. गेली 10 वर्षामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे संघटक सातत्याने घटत गेले. सासवडचंच उदाहरण घ्या, सासवडचा शहराध्यक्ष कधी बदलला जातो आणि कधी निवडला जातो हे त्याचं त्यालाच कळत नाही. संघटना जर मजबूत करायचं असेल तर कार्यकर्त्यांची, तरुणांची एक फळी निर्माण करावी लागते, त्यामध्ये सातत्य लागतं, तरच ते संघटना वाढते. तालुक्यामध्ये पुरंदरमध्ये सुद्धा तीच अवस्था आहे. संघटना तुमची काय काम करते? खासदार सुप्रिया सुळेंच्या दौऱ्याचं नियोजन सुद्धा जर व्यवस्थित होत नसेल त्याचा परिणाम हा मतदारांच्यावर होतो. ताई चिडचिड करतात, ताईंना 2 तासाचा वेळ दिला जातो, 8 तास त्यांना फिरवलं जातं. सुप्रिया ताई या खासदार आहेत याचं भान न ठेवता नियोजन केलं जातं. आणि गेल्या 10 वर्षामध्ये तुमच्याकडची आमदारकी गेली, तुमच्याकडच्या नगरपालिका गेल्या, जेजूर नगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात ती गेली, पंचायत समिती जिल्हा परिषद 0, नगरपालिकामध्ये तीच अवस्था, ग्रामपंचायती तुमच्या गावा अनेक सोडून गेल्या. आणि मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये माननीय पवार साहेबांनी सासवडच्या जाहीर सभेत सांगितलं की विजय आपलाच आहे. मग पवार साहेबांची नेमकी भूमिका ही राष्ट्रवादीला अनुकूल आहे, काँग्रेसला अनुकूल आहे का शिवसेनेला अनुकूल आहे? कारण राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झाले. मागे 2 निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी दारुण पराभव झाला. डॉक्टर दिगंबर दुर्गण्यासारखा एक सक्षम उमेदवार दिला, त्याचा सुद्धा दारुण पराभव राष्ट्रवादीनेच केलाय असे कार्यकर्त्यांचं मत आहे. आपलं मत काय आणि सुप्रिया सुळेंना कसं मताधिक्य वाढवणार हेही सांग.
सासवड शहराच्या बाबतीत तुम्ही जे आत्ता म्हणताय तर संघटनाच्या बाबतीत पहिलं मी म्हणतो की सासवडमध्ये चांगलं संघटन आहे. सासवडचा शहराध्यक्ष कधी बदलतो हे आपणास समजत नाही असं आपण म्हटलं, तर मी माझा 3 वर्षाचा काल पूर्ण केला आणि 3 वर्षाच्या पूर्ण काल केल्यानंतरच ज्यावेळेस प्रोसेस झाली आणि मुलाखती घेऊनच नंतर दुसरा शहराध्यक्ष निवडला गेलेला आहे.
निवडले.
तर त्याच्यामुळे त्याच्यात असं काही विषय तुम्ही म्हणता तसं नाही आहे की अचानकपणे बदलला जातो किंवा नाराजी करून बदलला जातो, तो पण विषय नाही. आणि साहेबांनी जे मागच्या वेळेस इलेक्शनच्या प्रचारसभेच्या वेळेस सांगितलं की तुम्ही म्हणला विजय आपलाच आहे, त्यावेळेस साहेबांना डोळ्यासमोर दिसत होते की अशोकराव टेकोडे हे विजयीच होणार आहे म्हणून त्यांनी सांगितलं.
अहो, तिसऱ्या क्रमांकाला गेले, डिपॉझिट गेले.
पण त्याच्या पण की
ते गेलं तरी शेवट साहेबांचं असं म्हणणं नव्हतं, लोकांनी विपर्यास केलेला आहे त्याचा.
साहेब देशाचं वारं ओळखतात, राजकीय वारं.
बरोबर ना, आपण तेच म्हणतोय की पुढच्या माणसांना आत्मविश्वास वाढवण्याकरता थोडंसं जरी आपण बॅक फुटवर असेल आणि त्यांना सांगितलं की विजय आपलाच आहे, तरी एकाचं मत जर नसेल की समजा टेकोड्यांना मत द्यायचं नाहीये तर तो माणूस तो मतदान करू शकतो, म्हणून साहेब त्यावेळेस म्हणले असतील की विजय आपलाच आहे त्यामुळे भिवू नका आणि आपले टेकोडे निवडून येतील.
अशोकराव टेकवडे निवडून येतील असं त्यांचा.
त्यामुळे तुम्ही म्हणता तसं बाकी काय विषय नव्हता तसा.
आणि ताईंचे जे मताधिक्य तुम्ही म्हणला, तर लोकसभेचं आणि ह्याच्या हा फरक पडतो विधानसभेचा.
विधानसभा
विधानसभेमध्ये
विधानसभेत गटबाजी तयार होते, तशी ताईच्या मतदारसंघात लोकसभेला आमच्यात कुणाचीही गटबाजी नाही, आम्ही कुणाचाही असा विपरीत प्रचार करत नाही, फक्त ताईंना आम्ही कसं मताधिक्य वाढेल हाच
गडबड
हाच विचार.
विचार करतो.
आणि ताईंचा ज्यावेळेस दौरा असतो त्यावेळेस सासवडच्या बाबतीत जरी तुम्ही म्हणला तसं माझ्या कार्यकालामध्ये जे जे ताईंनी ज्या ज्या वेळेस दौरे घेतले आम्ही आणि ते टाईममध्ये पूर्ण केले, थोडंफार अर्धा तासाचा उशीर तासाचा झाला असेल, पण असा काही एवढा 2 तासाचा दौरा दिला आणि 8 तास केला असं कधीच घडलेलं नाही. Cut to cut, time to time आम्ही नियोजन करूनच काम केलेलं आहे. आणि ताईंना सुद्धा त्यावेळेस जिथं जेवढ्या वेळेत पोहोचवायचे, कारण ते खासदार आहेत, त्यांना काय फक्त एकच तालुका किंवा एकच सासवड शहर नाही की तिथं फक्त त्यांना फिरवत बसायचं, त्यामुळे त्या पद्धतीनेच आम्ही प्री प्लॅनिंग करून त्यांचा कार्यक्रम घेतलेले आहेत आणि घेत आलेलो आहोत.
माझा पुढचा प्रश्न आहे पांडुरंगजी देवकर साहेबांना की कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, विधानसभा, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका, यात पवार कुटुंबातला अद्याप कोणी खाली पुरंदरमध्ये उतरलेला नाही. कार्यकर्त्यांना त्यांच्या निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठी वाऱ्यावर सोडून देतात, त्यामुळं पक्षाची या मतदारसंघामध्ये कुठंच लोकप्रतिनिधित्व राहिलेलं नाही. ग्रामपंचायत सुद्धा विरोधकांच्या ताब्यात गेलेली आहे. इतकी केविलवाणी अवस्था झालेली. मात्र लोकसभेला मात्र मतं पडतात, लोकसभेला मात्र दादा येतात, ताई येतात, साहेब येतात. विधानसभेला ताई सांगते दादांच्याकडे जा. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या वेळेस उमेदवारी देण्याबाबत ताई काय सांगते, दादा निवडून येतात.
अध्यक्ष
दादांकडे गेल्या दादा सांगतात तुमचे खासदार पाहतील. शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तर शेतकरी पवार साहेबांकडे जातात.
एक मिनिट ना, आमचा जोग अध्यक्ष
तर अशा पद्धतीने पुरंदरमध्ये राष्ट्रवादीचे संघटना विस्कळीत झाली, कार्यकर्त्यांना बळ दिलं जात नाही असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्याचा परिपाक गेली 10 वर्षात आपल्याला पाहायला मिळाला की कार्यकर्ते सगळे अपयशी ठरलेत, कार्यकर्ते पराभूत झालेत, त्यांचा आत्मविश्वास गमावलेला आहे, त्यांना निवडणुकीत सातत्याने पराभवाला सामोरं जावं लागलं. फक्त राष्ट्रवादी खासदारकीसाठीच आहे का, किंवा यामध्ये आपलं काय मत आहे? कोण आले बघा.
नाही, मुळातच आता सरांनी जो काही प्रश्न विचारला की कार्यकर्त्यांच्याकडं नेते मंडळी खालच्या इलेक्शन लक्ष देत नाही, हे चुकीचं आहे. मुळातच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे सक्षम आहेत. तर माझ्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर मी गेले 15 वर्ष सातत्याने माझी ग्रामपंचायत माझ्या बरोबर आहे. आमच्याच विचाराचे सरपंच उपसरपंच आहेत. आणि पूर्व भागाच्या, मी तालुक्याचं पूर्ण सांगत नाही पण पूर्व भागात सांगतो, बहुतांशी ज्या काही ग्रामपंचायती आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहेत. आणि नेते मंडळींनी तुम्ही जे म्हणताय की ते इलेक्शनला लक्ष खालच्या द्यावं, काही गरज नाही. की मुळातच राष्ट्रवादीची अशी विचारसरणी आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. प्रत्येक गोष्टी जर सारखं राजकारण करत राहिलं तर कार्यकर्ते हे त्यात गुरफटून जातील. त्यांच्या त्यांच्या लेवलवर ते त्यांच्या ग्रामपंचायती सक्षमपणानं आणतात. तालुका पंचायत जिल्हा परिषदच्या वेळेला आता असतात थोडेफार मतभेद, प्रत्येकाच्या महत्वाकांक्षा वेगळ्या असतात, पण तरी सुद्धा नेते मंडळी नव्या जुन्यांचा मेळ घालून बऱ्यापैकी मेळ घालण्याचा प्रयत्न करतात, ताकद देण्याचा प्रयत्न करतात. आता निवडणुकात हार जीत ही होत राहते, त्या अनुषंगाने काही काही गोष्टी घडत राहतात.
नाही सर, मी तुम्ही एक प्रश्न विचारला की बाबा नेते मंडळी लक्ष देत नाही, हे चुकीचं आहे. अजितदादा, सुप्रियाताई इतकं लक्ष देतात की बारीक लक्ष असतं की मी मार्केट कमिटीला उभा होतो, काय लोकांनी सांगितलं की बाबा तुमची 2 सीटं जाणार आहेत दादांना,
बारीक
व्यापारी मतदारसंघात
व्यापारी मतदारसंघाचीच.
ताईंना व्यापारी मतदारसंघात. पण मला मतं तितके पडल्यानंतर दादांनी मला बोलून घेऊन सांगितलं, तुला एवढी मतं, मी 2 वेळा तुझा चार्ट पाहिला, तुला एवढी मतं कशी काय पडली, तुझं तर लोक ही सांगत होते. असं करत नाही. बारीक किती जरी छोटी इलेक्शन असेल तर दादा, ताई, साहेब बारीक लक्ष देते, कुठल्याही कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडत नाही.
लक्ष असतं.
या ठिकाणी पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे अध्यक्ष पुष्कराज जाधव आलेले आहेत. या तरुणामध्ये यशस्वी उद्योजक ते आहेत, तरुणांचं मोठं संघटन ते करतायत आणि चांगल्या प्रकारचे उत्तम प्रकारे कार्यक्रमाचं, पक्षाच्या संघटनेच्या कार्यक्रमाचं ते नियोजन करतात. त्यांना माझा प्रश्न आहे की पुरंदर राष्ट्रवादी युवक काँग्रेसमधील अनेक पदाधिकाऱ्यांना जे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सत्तेची पदं मिळणं आवश्यक असतं. तरुणांचं जर संघटन पक्षाच्या पाठीमागे असेल तो पक्ष मोठा होतो. राष्ट्रवादीमध्ये मात्र गेले अनेक 10, 15, 20 वर्ष झालं आपण पाहतोय काही माणसं सातत्यानं त्यांना ती निवडणुकीत तिकीटं दिली जातात, तीच मंडळी नेत्यांच्या भोवती असतात. मग तरुणांना संधी कधी मिळणार? त्यांनी किती वर्ष सतरंजा उचलायच्या? एका विशिष्ट गावामध्ये आपण जर पाहिलं तर वर्षानुवर्ष तरुण आयुष्य त्यांचं, तरुणांचं, त्यांची पिढी बदलली, नोकऱ्या मिळाल्या नाहीत तर ती सतरंजाच उचलतायत. आता नवीन पिढीला सत्ता कधी मिळणार? फक्त तुम्ही खासदार सुप्रिया सुळेंना निवडून आणणार आणि नंतर पुन्हा तुम्हाला तरुणांच्या मध्ये कुठली ताकद मिळत नाही असं चित्र आहे. तुमचं काय मत?
सर्वप्रथम आता तुम्ही Purandar News चॅनल जो सुरू केला त्याला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने शुभेच्छा देतो. सर, आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे अलीकडच्या काळामध्ये काका असतील, भानुकाका असतील, सर्वजण अलीकडच्या काळामध्ये पक्षामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. युवकांना कुठंतरी विचारात घेऊन पक्षाचं काम चालू आहे. सर, अलीकडच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल की युवक संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता पदाधिकाऱ्यांची इन्कमिंग चालू आहे. हे दुसऱ्या कुठल्याही पक्षात नसताना आता सुद्धा राष्ट्रवादी तुम्ही म्हणता सुप्रियाताई सुळेंचं, पण इथून पुढच्या काळामध्ये युवकांना पण नेते मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये तिकीट स्थानिक लेवलला असतील, याला तिकीट देण्याचं काम करतील असं मला वाटतं युवक अध्यक्ष या नात्याने. आणि तालुक्यातील सर्व युवक संघटना जागे आम्ही ज्या ज्या पद्धतीने युवक संघटनेचा आता प्रचाराची यंत्रणा हातात घेतली त्या त्या पद्धतीने सांगणंच आहे आम्हाला वरनं की बूथपासून आमचं काम चालू आहे. त्यामुळं सर्व पदाधिकारी आता त्या लेवलला काम करतात, त्यामुळे ते आता विषय आहे.